आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. शिववंशीय दशमान गोसावी समाज महाराष्ट्र राज्य पुणे या सामाजिक संस्थेच्या वतीने दिला जाणारा सन दोन हजार चोवीस व पंचवीसचा आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी अनिल गिरी यांची निवड झालेली आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षात त्यांनी केलेल्या शैक्षणिक व सामाजिक कार्याची दखल घेऊन शिववंशीय दशमान गोसावी समाज महाराष्ट्र राज्य पुणे यांनी केलेल्या सर्वेक्षणातून त्यांची निवड केली आहे. पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे महंत सुंदरगिरी महाराज, महंत शांतिगिरी महाराज, माननीय आमदार विजय बापू शिवतारे, माननीय आमदार चेतन दादा तुपे, माननीय रवींद्र धंगेकर, माननीय आमदार कसबा, माननीय प्रशांत दादा जगताप, माननीय महापौर पुणे, प्राध्यापक Ravindra Bharti sir, chairman Bharti share market, प्राध्यापक यशवंत गोसावी सर, प्रसिद्ध शिवव्याख्याते माननीय डॉक्टर धर्मवीर भारती, माननीय पंडित भाऊ गोसावी, अध्यक्ष दशमान गोसावी समाज महाराष्ट्र राज्य, माननीय शिवशंभू दादा गोसावी संस्थापक अध्यक्ष, प्रकाश भारती अध्यक्ष, पंकज भारती युवा अध्यक्ष, सूर्यकांत गिरी गोसावी कार्य अध्यक्ष, संदीप भारती युवा प्रदेशाध्यक्ष, सुदाम गोसावी प्रदेश अध्यक्ष आणि मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. अनिल गिरी सर यांचे मूळ गाव जगदाळवाडी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव, तर कार्यरत शाळा शेवाळे नगर शेळगाव यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.